Bhusawal शहरात कांदा व कपाशी फेकत राष्ट्रवादी व शेतकरींचे अनोखे आंदोलन. केंद्राने कांद्याची निर्यात बंदी केल्याने शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळत नसल्याने कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. शिवाय कापसासह अन्य पिकांचा देखील ही गत असल्याने याबाबत शासनाला जाब विचारण्यासाठी तसेच शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे बुधवारी भुसावळ तहसील कार्यालयाबाहेर राष्ट्रवादीने मोर्चा आणून आंदोलन केले. यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली तर तहसीलदारांना कांद्याची माळ देण्यात आली. यावेळी आंदोलकांनी रस्त्यावर कांद्यासह कपाशी फेकली तर ठेचा भाकर खात सरकारचा निषेध नोंदवला. तहसील समोर ठिय्या आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शेतकऱ्यांना सोबत घेत बुधवारी एक वाजता मोर्चा काढण्यात आला. अर्धा तास तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले तर रस्त्यावर कांदे कपाशी फेकून शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी तहसीलदार यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांच्या शेतीमालास योग्य भाव मिळत नसल्याने तसेच कांद्याची निर्यात बंद केल्याने ही निर्यात तत्काळ सुरू करावी, नाफेड केंद्र सुरू करावे आदी मागण्या करण्यात आल्या. मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येईल असे आश्वासन तहसीलदारांनी दिले. आंदोलनामुळे तहसील रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली तर पर्यायी मार्गाचा नागरिकांनी वापर केला. या मोर्चात सहभाग झालेले राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र पाटील, तालुका अध्यक्ष दीपक मराठे, जिल्हा प्रवक्ते वाय आर पाटील, योगेश पाटील, शशिकांत पाटील, गौतम साळुंके, माजी नगरसेवक उल्हास पगारे, माजी नगरसेविका सारिका युवराज पाटील, महिला जिल्हा सरचिटणीस रेखा जाधव तसेच महिला व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आंदोलकांनी रस्त्यावर बसून सोबत आणलेल्या शंभर भाकरींसह चार किलो ठेचा रस्त्यावर बसून खाल्ला. या मागण्यांसाठी आंदोलन. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या शेतीच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, केळी पीक विम्याचा लाभ नुक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ मिळावा त्या दृष्टीने उपाययोजना करण्यात कराव्यात, कांद्याची निर्यात बंदी तत्काळ रद्द करावी, भुसावळ तालुक्यात नाफेड केंद्र सुरू करावे, शासनाच्या सी आय केंद्रामध्ये सात हजार वीस रुपयांचा कापूस खरे खरेदी केला जात असताना बाजारात पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपये क्विंटल खरेदी होत आहे. अशा खरेदीवर अंकुश लावावा आणि संबंधित व्यापाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे आदी मागण्या तहसीलदारांना करण्यात आले. बघत रहा M H एकोणावीस news. Bureau chief Zoeb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.